सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रविकांत तुपकर यांनी आज रेल रोको आंदोलनाची घोषणा केली होती. मात्र काल रात्री रविकांत तुपकर यांना बुलढाणा पोलिसांनी अटक करून mehkar येथे हलवले आहे. यानंतरही रेल रोको आंदोलन होणारच या भूमिकेवर रविकांत तुपकर ठाम होते. त्यानंतर आज सकाळी रविकांत तुपकर यांची पत्नी शर्वरी तुपकर आणि अनेक कार्यकर्ते मलकापूर रेल्वे स्थानकावर रेल रोखण्यासाठी दाखल झाले होते. मात्र पोलिसांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांना मलकापूर रेल्वे गेटवरच अडवलं. आंदोलनकर्त्यांना आंदोलन करण्यापासून पोलिसांनी रोखल्यानंतर कार्यकर्त्यांनी रेल्वे गेटवरच जोरदार घोषणाबाजी सुरू केली होती. सरकार शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी केला. शेकडो शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. रविकांत तुपकर यांच्या पत्नी शर्वरी तुपकर यांच्या नेतृत्वात मलकापूर रेल्वे स्टेशनवर आंदोलन करण्यात आले. काही वेळातच पोलिसांनी सर्व आंदोलनकर्त्यांना घेतले ताब्यात.
गेल्या कित्येक दिवसापासून सोयाबीन आणि कापसाच्या हमी भावासाठी, येलो मोझॅकमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रविकांत तुपकर हे सातत्याने आंदोलन करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेधण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पण सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेत आलेलं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांप्रती जी आस्था दाखवली होती, त्यांच्याप्रती जे कार्य केलेलं होतं, त्याचा पूर्णपणे विसर या सरकारला पडलेला आहे. अत्यंत असंवेदनशील पद्धतीने हे सरकारचा कारभार सुरू आहे. सरकार आपल्या मस्तीत गुंग आहे. सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं उरलेलं नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.